नमस्कार, Star twenty four news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चिंचवड विधानसभेचे आमदार शंकर जगताप यांच्या पुढाकारातून जन की बात संवाद सेवा समर्पण होत असलेल्या या विशेष कार्यक्रमात प्रभाग क्रमांक बावीस व परिसरातील पाचशे नव्वद तक्रारींची ऑन the spot सोडवणूक करण्यात आली. चिंचवड विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक बावीसमधील नागरिकांसाठी आमदार शंकर जगताप यांच्या पुढाकारातून जन की बात संवाद सेवा समर्पण हा विषय कार्यक्रम सुरू आहे. गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी काळेवाडीतील ज्योतिबा मंगल कार्यालयात पार पडलेल्या कार्यक्रमाला नागरिकांनी तक्रारीची सोडवणूक करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यामध्ये शासकीय योजना, जनसामान्यांच्या तक्रारी, शासकीय दाखले, महापालिकेशी संबंधित तक्रारी, वीज, पाणी, ड्रेनेज अशा विविध तक्रारींच्या आमदार शंकर जगताप यांनी या पाचशे नव्वद तक्रारींची सोडवणूक करण्यात आली. यावेळी परिसरातील माजी नगरसेवक सुरेश नडे, न माजी नगरसेविका नीता पाडाळे, नगरसेविका ज्योती भारती, मान महानगरसेविका ज्योती भारती, नगरसेवक प्रमोद ताम्हणकर, स्वीकृत ड प्रभाग सदस्य विनोद तापकीर, गोपाळ माळेकर, पुणे जिल्हा नियोजन समिती सदस्य काळूराम नडे, रमेश काळे, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष कैलास सानप, उत्तर भारतीय आघाडी जिल्हाध्यक्ष आकाश भारती, मंडल अध्यक्ष चिंचवड काळेवाडी हर्षद नडे, भारतीय जनता पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, त्याचबरोबर अपर तहसीलदार जयराज देशमुख, क्षेत्रीय अधिकारी राजाराम सर सरगर, पोलीस निरीक्षक राजेंद्र भैरट, कार्यकारी अभियंता सोमनाथ मुळे, चंद्रकांत मुठाल, डॉक्टर विजय क्षीरसागर, राजेश सबावे, महेश बरिदे, दीप दिलीप भोसले यांच्यासह भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून काम करण्या सर्वांनी नागरिकांच्या समस्याची सोडवणूक करण्यासाठी कामाचा असाच आढावा घेत राहावा असे आवाहनही पदाधिकारी कार्यकर्त्यांना केले. दिवाळीनिमित्त पूरग्रस्तांना मदतीचे आवाहन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या वर्षीची दिवाळी राज्यभरातील ज्या भागात पुराचे संकट ओढावले होते त्या भागातील नागरिकांसाठी मदत करून साजरी करण्याचा संकल्पही यावेळी करण्यात आला. पूरग्रस्त नागरिक जिल्ह्यातील नागरिकांना आपण दिवाळीनिमित्त मदत मदत करणार आहोत, त्याकरिता जास्तीत जास्त मदत करण्याचे आवाहन देखील जन की बात कार्यक्रमाच्या माध्यमातून आमदार शंकर जगताप यांनी केली. यावेळी समस्या घेऊन आलेल्या नागरिकांनी समाधान व्यक्त केले. आमदार शंकर जगताप आमच्या प्रभागात येऊन समस्या जाणून घेत आहेत, प्रशासन देखील तात्काळ दखल घेऊन नागरिकांचे कामे करत आहे असे नागरिकांनी यावेळी मत व्यक्त केले.
काय सांगाल एकंदरीत?
त्याचा पुढीलप्रमाणे आढावा.
पवार जे आहेत त्यांनी देखील आज करताना आज आपल्या बावीस प्रभाग क्रमांकमध्ये आज आहे, कसा प्रतिसाद आहे?
नाही, आता तुम्ही पाहताय सकाळपासून लोकांच्या अडचणी खूप आहेत आणि नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सगळ्यात सुरुवातीला काळेवाडीमधनं सुरुवात केली होता. एक पूर्ण राऊंड तेरा प्रभागाचे तेरा पूर्ण झालेत. हा दुसरा राऊंड माझा हा काळेवाडीमधनं होत आहे आणि लोकांच्या ज्या समस्या आहेत, कारण प्रशासन असल्या कारणाने नगरसेवक नसल्यानं लोकांनी जायचं कुणाकडे या हेतूने लोकांची कामं उरकण्यासाठी, लोकांच्या तक्रारीचं निवारण करण्यासाठीचं हे जन की बातचं आयोजन केलेलं आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर तुम्हाला स्वतः रस्त्यावरती उतरून नागरिकांच्या समस्या सोडवाव्या लागतात. जर प्रशासनाने प्रशासनाचं काम केलं तर नागरिकांची अशी जनता दरबार भरण्याची वेळच काय येते, काय सांगेल एकंदरीत?
नाही, निश्चितच याच्यात कुठेतरी प्रशासन कमी पडतंय, पण तुम्ही पाहिलं असेल गेली पाच वर्षापासून चार वर्षापासून नगरसेवक प्रतिनिधी नसल्यामुळे जे प्रतिनिधींच्या ऑफिसमध्ये जर तुम्ही बावीस प्रभागच घेतलं तर चार प्रतिनिधी होते, तर चारही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी लोक विखरून त्यांच्याकडे तक्रार घेऊन जायचे. आज ते त्यांना माध्यम नाहीये, म्हणून आम्ही हा काय उपक्रम गेले वर्षभरापासून मी जेव्हा आमदार म्हणून निवडून आलो तेव्हापासून आम्ही घेत आहोत आणि प्रशासन पण याच्या चांगल्या पद्धतीने काम करतंय आणि समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
एकंदरीत आपण जर बघितलं तर अनेक नागरिक जे आहेत ते राशन कार्डच्या जे काही ऑनलाईन ज्या सुविधा आहेत त्यांना भेटत नाही, कोणाला राशन भेटत नाही, असे जे आहेत ते जवळपास तीस टक्के नागरिक जे आहेत ते राशन कार्ड निगडीत खूप समस्या.
निश्चितच बरोबर आहे. रेशनिंग कार्डच्या विषयी लोकांच्या तक्रारी नाहीयेत, लोकांना ज्या अडचणी आहेत, काही लोक शिफ्ट झालेले आहेत, कुणाला मुलांच्या कुटुंबातील नावं कमी करायचे आहेत, कुणी सहा महिन्यापेक्षा जास्त दिवस जर आपण रेशनिंग घेतलं नाही तर त्याचं कार्ड बंद होतं, ते पुन्हा रिओपन करायच्या, अशाच पद्धतीची तक्रारी किंवा निवारण तक्रारी ह्या नागरिकांच्या आहेत. आणि निश्चितच तुम्ही पाहिलं पिंपरी चिंचवड शहर हे कामगार नगरी आहे आणि कामगार नगरी असल्यामुळे इथे असणाऱ्या ह्या कामगारांना आम्ही भारत सरकारच्या वतीनं माननीय पंतप्रधानांच्या आपण पाहिलं तर कोविड पासून जवळपास सत्तर कोटी जनतेला आम्ही मोफत अन्नधान्य देतोय आणि कुठलाही व्यक्ती याच्यापासून वंचित राहू नये म्हणून आम्ही हे रेशनिंग कार्डच्या माध्यमातून त्यांना अन्नधान्य देण्याचा प्रयत्न करतो.
अनेक नागरिकांच्या समस्या ज्या आहेत, नागरिक ज्या वेळेला अधिकाऱ्याकडे जातात किंवा एखाद्या ठिकाणी ई सेवेला किंवा एखाद्या कर्मचाऱ्याकडे जातात, ते कर्मचारी छोट्या छोट्या कारणातून म्हणतात तुमचं अं, हे प्रॉब्लेम आहे, ते आहे, प्रॉब्लेम सॉल्व्ह अधिकाऱ्यांनी करायला पाहिजे.
कुठला? निश्चितच प्रशासनात
छोट्या छोट्या प्रॉब्लेमला सुद्धा तुमच्यापर्यंत यावं लागतं नागरिकांना.
नाही, प्रशासन पण त्यांच्या परीने प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतात.
जे त्यांच्याकडनं सुटत नाहीयेत, काही कायदेशीर अडचणी असतात, टेक्निकली काही असं गोष्टी असतात, त्या ज्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुटल्या जात नाही, मग काही आमच्या पर्सनल लेवलवर आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो.
अलीकडच्या काळामध्ये काळेवाडी परिसरामध्ये गुन्हेगारी ही फार प्रमाणात वाढत आहे, जेणेकरून रात्री बारा बारा वाजेपर्यंत युवक हे रस्त्यावर दारू पेत, महिलांची वॉकिंग झाल्या, महिला महिला छेडत आहे. कुठेतरी पोलीस प्रशासन ह्याला कारणीभूत आहे असं आपल्याला वाटतं का?
नाही, निश्चितच नाही. तुम्ही जर पाहिलं, देवाभाऊंचं सरकार आल्यानंतर, महायुतीचं सरकार आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने गुन्हेगारीवर वचक बसवलेला आहे यापूर्वी कुठेच नव्हता. हा, अशा काही किरकोळ गोष्टी घडलेल्या असतील तर त्याच्यावर निश्चितच, अशा काही गोष्टी असतील तर त्याच्यावर निश्चितच कारवाई होईल.
तर मा माझी तक्रार अशी आहे, मी आता भेटणार आहे आणि सांगणार आहे, त्याच्यापूर्वी मी सांगू इच्छिते की काळेवाडीमध्ये हा काळेवाडीचा जो मुख्य रस्ता आहे तो अतिशय कंजेस्टेड आहे. कुणीही कशीही वाहनं लावतात. एक एवढासा अरुंद रस्ता, रस्त्याला चालण्यासाठी फुटपाथ सुद्धा नाहीये अजिबात. किती वर्ष झालं, वर्षानुवर्ष, म्हणजे आमचं नियर अबाउट एकोणीसशे त्र्याऐंशी पासून हे अशीच अवस्था आहे. आता दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे आमचं अर्ध वय उलटून गेलं तरी सुद्धा इथं काही सुधारणा होण्याचे लक्षणं दिसत नाही. दुकानं आणि त्यांचे अतिक्रमण हे फारच वाढलेलं आहे. फुटपाथ सगळं अतिक्रमण करून बसलेले आहेत आणि आम्हाला रस्त्यावरून चालावं लागतं, बसच्या समोरून. लहान लहान मुलं, वयोवृद्ध आणि पॅरालाइज झालेले असे काही जे अपंग वगैरे आहेत त्यांना सुद्धा चालता येत नाही. आम्हाला रस्ता हा मोठा रुंदीकरण करून मिळावा अशी माझी मागणी आहे आणि आता मी त्यासाठी भेटणार पण आहे त्या गोष्टी सांगण्यासाठी. आणखी एक आता ज्या महिला म्हणाल्या की आमची कामं होत नाही तर आमदारांना आणि त्यांना यावं लागतं, अधिकाऱ्यांचं काम आहे, हे एकदम बरोबर आहे. पण आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचूच शकत नाही आणि गेलं तर ते आम्हाला हकलून लावतात आणि उडवाउडवीची उत्तर देतात. आमच्याकडनं आम्ही केलेलं आहे, ते पुढचं आम्हाला माहित नाही, आम्ही दिलेले प्रोसेसमध्ये असं म्हणून अक्षरशः दोन वर्ष मी माझ्या आईच्या राशन कार्डसाठी मी झोडे झिजवले आणि मी माहितीच्या अंतर्गत मी अर्ज सुद्धा लिहिला तरी सुद्धा एक कवडीचा सुद्धा फायदा झालेला नाही. आणि आता मी शेवटी आमदार यांच्याकडे ही तक्रार नोंदवण्यासाठी आलेली आहे की त्यांनी राशन कार्ड ऑफिस म्हणा, तहसील ऑफिसमध्ये म्हणा, वयोवृद्ध लोकांना, गरीब लोकांना जे जास्त हेलपाटे घालावे लागतात त्याचा त्रास कमी व्हावा असं प्रयत्न केले पाहिजे.
कुठल्या रोड संदर्भात कुठल्या रोड संदर्भात तुम्ही तक्रार?
धन्यवाद. हम्म काळेवाडीचा हा जो मेन रोड आहे, काळेवाडी पुलापासून ते इथपर्यंत, काळेवाडीचा तो चौक, एम एम स्कूलच्या चौकापर्यंत जो आहे ना रस्ता अतिशय छोटा आहे.
काळेवाडी ते काळेवाडी ते
तिथं अजिबात रोडवर कसेही कोणत्याही प्रकारची वाहनं लावले जातात आणि त्यातल्या त्यात विजयनगर जो आमचा एरिया आहे ना त्या ठिकाणी तर तिथं मस्त अड्डे बनलेले आहेत, मस्त बसण्यासाठी लोकांचे कार लावतात, बिंदास खुशाल बसतात, उलट पालट कसंही करतात आणि अजिबात तिथं चालण्याची सुद्धा सोय नाहीये, फुटपाथ नाहीये. फुटपाथ असले तरी दुकानवाले अतिक्रमण करतात आणि ते
एकंदरीत एकंदरीत आपण जर बघितलं तर मुंबई पुणे रस्ता असेल त्यामध्ये अर्बन स्ट्रीटचा रस्ता करून तिथं रस्ते छोटे केले जातात आणि मोठे फुटपाथ केले जातात.
हो, रस्ता. हम्म.
मात्र ज्या ठिकाणी फुटपाथ पाहिजे, त्या ठिकाणी सायकल जे चालवायची जागा असेल ती पाहिजे, तिथं केले जात नाही. मात्र जिथं ट्रॉफिक जास्त आहे तिथं रस्ते केले जातात. तुम तुमची काय मागणी आता?
हो, माझी मागणी एवढंच आहे की रस्ता रुंदीकरण व्हावं आणि तिथे चालण्यासाठी आणि पदचारी म्हणजे फुटपाथ वगैरे तिथं झालं पाहिजे अशी माझी विनंती आहे. कारण मोठे मोठे जे बस आहे त्याच्या समोरून आम्हाला चालावं लागतं, रस्ता क्रॉस करणं सुद्धा अवघड. एक मी माझा प्रसंग सांगते, माझ्या आईचा ऍक्सिडेंट झालेला आहे रोड क्रॉस करताना. एवढं तिथं दाटीवाटीने सगळे हे असतात, दिवसभर सकाळपासून ते रात्रीपर्यंत जरा सुद्धा उसंत नसती. तर माझं हेच म्हणणं आहे. आणि तिथं मी असं ऐकले की पूर्वी कुठले तरी एक नगरसेवक यांनी स्टे आणून तिथं रस्ता रुंदीकरण रोखलेलं आहे, तर ते लक्ष घालावं त्या आमदारांनी, माझं अशी इच्छा आहे. त्यांनी त्या काळी मी लहान असताना केलेलं आहे, ते अजूनही तजवीज म्हणजे गरीब दुकानदार आहेत म्हणून त्यांना तिथं स्टे आणून ते रस्ता रुंदीकरणच थांबवलेलं आहे त्यांनी, तर त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे आमदारांनी, माननीय आमदारांनी, ही माझी विनंती आहे.
काय सांगाल, आज तुम्ही जनता दरबारला हजर राहिले होते, काय तक्रार घेऊन आले होते आणि काय सांगण्यात आले आमदाराकडून?
मी तक्रार घेऊन आलते की आमचं रेशनिंग कार्डवरती नाव चढवलं जात नव्हतं दोन माणसांचं, तर त्यांनी आता लगेच घेतलं आणि लगेच होईल म्हणलेत. त्यामुळे आता माझं तक्रार निवारण व्यवस्थित झालेलं आहे, काय प्रॉब्लेम नाही.
याच्या आधी प्रयत्न केला होता, काय म्हणले होते त्यावेळेला?
खूप खूपदा प्रयत्न केला, खूपदा. तेव्हा ते म्हणायचे की सर्व्हर डाऊन आहे, नाहीतर वेळ लागेल, सगळं बंद झाली आहे सिस्टीम, आता लगेच होणार नाही, असे काही कारण सांगायचे रेशनिंगवाले.
आता किती वेळामध्ये करून दिलं?
आता म्हणले होईल लवकरात लवकर, एवढा शब्द केलाय मला. नाही, सर्व्हर डाऊन नाही सांगितलं आता त्यांनी मला. आता म्हणले मग लवकरात लवकर होऊन जाईल आणि हे ऑनलाईन दिसेल तुमचं नाव रेशनिंग कार्डवरचं.
तुमचं या समस्येतून तुमचं उत्तम समाधान झालं आहे का?
हो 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 झालेलं आहे. आता जेव्हा ऑनलाईन दिसेल तेव्हाच आता म्हणायचं झालं आपलं काम.
काय वाटतं एकंदरीत, काय अनुभव आहे? एक आमदार जो आहे तो आमदार रस्त्यावरती उतरून आपल्या नागरिकांसाठी पूर्ण प्रशासन जे आहे ते कामाला लावतो आणि त्यांचं तक्रारीचं निवारण करण्यासाठी येतो. काय वाटतं एकंदरीत, काय अनुभव आहे?
नाही, छान वाटलं. आता हे असं जर सगळ्यांनी लक्ष दिलं तर आमच्यासारख्या नागरिकांचं खरंच चांगलं होईल. कारण बाहेर गेलं ना खूप त्रास देतात, खूप त्रास देतात, अजिबात ठाक लागून देत नाहीत आणि नाही नाही म्हणतात, वेळच नाही, सर्व्हरच डाऊन आहे, एवढेच पैसे द्या तेवढेच पैसे द्या असं करतात. पण आता इथं तर तसं काहीच केलं नाहीये, त्यामुळे छान वाटलं.
प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला आमदार असेल, लोकप्रतिनिधी कोणी असेल, खासदार असेल, यांना रस्त्यावर उतरावंच लागेल का समस्या सोडवण्याकरता? कारण ते अधिकाऱ्यांचं काम आहे.
प्रशासन.
अधिकाऱ्यांचं काम आहे हे, बरोबर आहे.
काय वाटतं?
मग हे अधिकाऱ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. ही घेत नाहीयेत म्हणून हे आमदारांना खाली यावं लागतंय का नाही? आता त्यांना रस्त्यावर यावं लागतंय. हे आज ज्याचं ज्याचं काम ज्यांना त्यांना व्यवस्थित केलं तर हे असं होणारच नाहीये.